नमस्कार, SK न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रांची येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय साऊथ एशियन ॲथलेटिक चॅम्पियनशिप स्पर्धेत महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यात ब्रांझ पदक. म्हैसाळ एम, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथील उत्तम बाळासाहेब पाटील यांनी रांची येथे रविवारी झालेल्या चौथ्या साऊथ आशिया सिनियर ॲथलेटिक चॅम्पियनशिप स्पर्धेत भालाफेक प्रकारात ब्रांझ पदक मिळवले. त्यांची भारतीय भालाफेक संघात निवड झाली होती. त्यांनी या स्पर्धेत 76.30 मीटर भालाफेक करत पदकावर नाव कोरले. उत्तम पाटील यांच्या या यशाने कवठेमहांकाळचे नाव उंचावले गेले आहे. म्हैसाळ गावात जल्लोष करून पुन्हा दिवाळी साजरी करण्यात आली. म्हैसाळ एम येथील उत्तम पाटील हे सामान्य शेतकरी कुटुंबातील आहेत. त्यांनी परिश्रमात सातत्य आणि सरावाच्या जोरावर हे यश मिळवत कवठेमहांकाळ तालुक्यातील प्रदीर्घ काळानंतर पदक मिळवण्याची कामगिरी केली. या स्पर्धेत सात देशातील खेळाडूंना टक्कर देत यश मिळवले. भारतासह बांगलादेश, श्रीलंका, पाकिस्तान, भूतान, नेपाळ आणि मालदीव या देशातील खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. उत्तम पाटील यांनी ब्रांझ पदक जिंकून महाराष्ट्रासह देशाचेही नाव मोठे केले आहे.